नमस्कार, सप्ततारा न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. न्यूज बुलेटिनमध्ये जाणून घेऊया आजच्या ठळक घडामोडी. एकंबे येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ यात्रेनिमित्त विविध कार्यक्रम. एकंबे तालुका कोरेगाव येथील ग्रामदैवत श्री भैरवनाथ देवाची वार्षिक यात्रा रविवारपासून सुरू झाली असून गुरुवार दिनांक 24 एप्रिल अखेर विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या कार्यक्रमात भाविक भक्तांनी सहभागी व्हावे असे आवाहन श्री भैरवनाथ यात्रा कमिटी, ग्रामपंचायत आणि ग्रामस्थ मंडळाने संयुक्तरित्या केले आहे. यात्रा कमिटीचे अध्यक्ष गणेश किसन चव्हाण, उपाध्यक्ष बाळासाहेब खाशाबा कदम, सचिव कृष्णात रामचंद्र चव्हाण आणि सहसचिव समाधान शहाजी घाडगे यांनी यात्रेनिमित्त आयोजित कार्यक्रमांची माहिती दिली. रविवार दिनांक 20 एप्रिल रोजी सायंकाळी 7 वाजता देवाच्या हळदीचा कार्यक्रम होणार आहे. सोमवार दिनांक 21 रोजी सकाळी 12 वाजता आणि रात्री 12 वाजता छबिना कार्यक्रम होणार असून रात्रीच्या वेळी काढण्यात येणाऱ्या सोंगांना आकर्षक बक्षिसे दिली जाणार आहेत. मंगळवार दिनांक 22 एप्रिल रोजी पहाटे 5 वाजता देवाचा लग्न सोहळा होणार आहे. त्यानंतर सकाळी 7 वाजता हजेरी बारी होणार असून 10 वाजता लोकनाट्य तमाशाचे आयोजन करण्यात आले आहे. दुपारी 4 वाजता नामांकित कुस्त्यांचा आखाडा होणार असून बुधवार दिनांक 23 एप्रिल रोजी सायंकाळी 7:30 वाजता जागर गोंधळ अर्थात पाकळणी कार्यक्रम होणार आहे. गुरुवार दिनांक 24 एप्रिल रोजी रात्री 8:30 वाजता ऑर्केस्ट्रा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. यात्रेनिमित्त आयोजित विविध कार्यक्रमांचा भाविक भक्तांनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. भाजपच्या कोरेगाव सातारा पूर्व आणि खटाव उत्तर मंडल अध्यक्षांची सोमवारी कोरेगाव येथे निवड कार्यक्रम, पदाधिकारी व कार्यकर्त्यांना उपस्थित राहण्याचे आवाहन. भारतीय जनता पक्षाच्या कोरेगाव विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या कोरेगाव सातारा पूर्व आणि खटाव उत्तर या तिन्ही मंडलाच्या नूतन मंडलाध्यक्षांची निवड सोमवार दिनांक 21 एप्रिल रोजी सकाळी 11 वाजता कोरेगाव येथे केली जाणार आहे. या संदर्भात पक्षाचे कोरेगाव विधानसभा मतदारसंघ प्रमुख भरत मुळे आणि मंडल अध्यक्ष संतोषाबा जाधव यांनी माहिती दिली. भारतीय जनता पक्षाची सदस्य नोंदणी कोरेगाव विधानसभा मतदारसंघात पूर्ण ताकदीने करण्यात आली आहे. जिल्हा कोर कमिटी सदस्या डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे आणि डॉक्टर सौ अरुणाताई विजय बर्गे यांच्या मार्गदर्शनाखाली कोरेगाव सातारा पूर्व आणि खटाव उत्तर मंडलामध्ये सदस्य नोंदणी करण्यात आली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, प्रदेशाध्यक्ष तथा महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे, प्रदेश कार्यकारी अध्यक्ष आमदार रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली ही सदस्य नोंदणी करण्यात आली. प्रदेश पातळीवरून जाहीर करण्यात आलेल्या निवड कार्यक्रमानुसार कोरेगाव विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या कोरेगाव सातारा पूर्व आणि खटाव उत्तर या तीनही मंडल अध्यक्षांची निवड सोमवारी केली जाणार आहे. कोरेगाव शहरातील जुना मोटर स्टँड येथील दिलीप मल्टीपर्पज हॉलमध्ये ही निवड प्रक्रिया राबवली जाणार असून यावेळी डॉक्टर सौ प्रियाताई महेश शिंदे, डॉक्टर सौ अरुणाताई विजय बर्गे या उपस्थित राहून मार्गदर्शन करणार आहेत.
कोरेगाव विधानसभा मतदारसंघातील पक्षाचे पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख आणि पार्टी प्रमुख यांनी या कार्यक्रमास उपस्थित राहावे असे आवाहन भरत मुळे व संतोष आबा जाधव यांनी केले आहे. लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या 42व्या पुण्यतिथीनिमित्त दौलतनगर येथे ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास प्रारंभ. पालकमंत्री शंभूराज देसाई यांची विशेष उपस्थिती. महाराष्ट्राचे पोलादी पुरुष, राज्याचे माजी गृहमंत्री लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या 42व्या पुण्यतिथीनिमित्त लोकनेते बाळासाहेब देसाई सहकारी उद्योग समूह व पाटण तालुका वारकरी संघाच्या सौजन्याने दौलतनगर येथील महाराष्ट्र दौलत लोकनेते बाळासाहेब देसाई शताब्दी स्मारकामध्ये रविवारी सकाळी 11:30 वाजता 16व्या वर्षी ग्रंथराज श्री ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचा प्रारंभ भाविक भक्तांच्या उदंड प्रतिसादाने भक्तिमय वातावरणात झाला. पर्यटन तथा खनिकर्म मंत्री व सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हरिभक्त पारायण जयवंतराव शेलार व त्यांच्या सुविद्य पत्नी सौ रंजना जयवंतराव शेलार यांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले. तसेच मासाहेब यांच्या हस्ते श्री ज्ञानेश्वरी ग्रंथाचे पूजन करण्यात आले. सन 2010 या लोकनेते बाळासाहेब देसाई यांच्या जन्मशताब्दी वर्षापासून पाटण तालुक्यात श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात येते. श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी पारायण सोहळ्यास पाटण तसेच शेजारील तालुक्यातील भाविकांचा मिळालेला उदंड प्रतिसाद पाहता लोकनेते बाळासाहेब देसाई यांची पुण्यतिथी ही दौलतनगर येथे 3 दिवसीय श्री ग्रंथराज ज्ञानेश्वरी सामुदायिक पारायण सोहळ्यानेच साजरी करण्यात येत आहे. यंदा या पारायणाचे 16वे वर्ष असून प्रतिवर्षाप्रमाणे लोकनेते बाळासाहेब देसाई यांचे 42व्या पुण्यतिथीनिमित्त दिनांक 20 ते 23 एप्रिलपर्यंत 3 दिवसीय पारायण या ठिकाणी होत आहे. यावर्षी महाराष्ट्र दौलत लोकनेते बाळासाहेब देसाई शताब्दी स्मारकामध्ये सुरू झालेल्या पारायण सोहळ्यामध्ये 709 वाचक सहभागी झाले आहेत. दौलतनगर येथे भक्तिमय वातावरण तयार झालेले आहे. सर्व ठिकाणी ज्ञानेश्वर माऊलींचा गजर चालू आहे. आमदार मनोजदादा घोरपडे यांची वेळू बेलेवाडी परिसरात शिवार फेरी. बेलेवाडी तलावातील पाणीसाठा वाढवण्याचा मनोदय, शेतकरी आणि अधिकाऱ्यांसमवेत केली पाहणी. आमदार मनोजदादा घोरपडे यांनी रविवारी सायंकाळी 5 वाजता कराड उत्तर विधानसभा मतदारसंघात समाविष्ट असलेल्या कोरेगाव तालुक्यातील वेळू गावची शिवारफेरी केली. बेलेवाडी येथे तलावाची उंची वाढवण्याबरोबरच बांध रुंद करणे आणि पाणीसाठा वाढवणे याबाबत त्यांनी शेतकरी, ग्रामस्थ आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांशी चर्चा केली. आमदार मनोजदादा घोरपडे यांचे आगमन होताच वेळू येथील पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थांनी त्यांचे स्वागत केले. दुचाकीवर बसून त्यांनी वेळू आणि बेलेवाडी परिसराची पाहणी केली. बेलेवाडी तलावाची पाहणी करत असताना त्याची क्षमता वाढवण्याबाबत त्यांनी महसूल, जलसंपदा आणि यांत्रिक विभागाच्या अधिकाऱ्यांबरोबर सविस्तर चर्चा केली. बेलेवाडी तलावातील वाढलेल्या पाणीसाठ्याचे नियोजन करत असताना इतर गावांना ते पाणी देऊ शकतो का या संदर्भात माहिती घेतली. यावेळी त्यांनी सत्यमेव जयते वॉटर कप स्पर्धेमध्ये एक आगळावेगळा प्रकल्प असलेल्या तलावजोड प्रकल्पाची पूर्ण माहिती घेतली व त्याचे कौतुकही केले. बेलेवाडी तलावावरून त्यांनी दुचाकीवरून प्रवास केला आणि प्रत्येक तलावावर जाऊन त्या तलावांची पाहणी केली. त्यानंतर वेळूमध्ये सुरू असलेल्या शिवार फाउंडेशन आणि सेट्रीज व लोकसहभाग यांच्या माध्यमातून गाळ काढण्याचे काम सुरू असून त्याची पाहणी केली. त्यानंतर लोकसहभाग आणि शिवार फाउंडेशन यांच्या माध्यमातून सुरू असलेले डीप CCT, देवराईमध्ये केलेली वृक्ष लागवड, माती नाला बांधातून काढलेला गाळ आणि रुंदीकरण या सर्वांची त्यांनी पाहणी केली व कौतुक केले. बेलेवाडी तलावाची उंची वाढवून पंचक्रोशीतील पाणी समस्या कायमस्वरूपी सोडवू असा विश्वास त्यांनी व्यक्त केला. वेळूचे सरपंच नानवरे सर, उपसरपंच वैभव भोसले यावेळी उपस्थित होते. कराडच्या उपजिल्हा रुग्णालयाचे रुपडे आता पालटणार. आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी 20 वैद्यकीय अधिकारी उपलब्ध करून देण्याचा दिला शब्द. पुणे बंगळुरू आशियाई महामार्गावरील महत्त्वपूर्ण केंद्र असलेल्या कराड येथील स्वर्गीय सौ वेणुताई चव्हाण उपजिल्हा रुग्णालयात अत्याधुनिक सुविधा उपलब्ध व्हाव्यात यासाठी आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांनी विशेष पुढाकार घेतला आहे. त्यांनी कृष्णा विश्वविद्यालयाच्या वतीने 20 वैद्यकीय अधिकारी तात्काळ उपलब्ध करून देण्याचा महत्त्वपूर्ण शब्द दिला असल्याने आता रुग्णसेवा अधिक सक्षम आणि कार्यक्षम होणार आहे. कराड शहरातील नागरिकांनी रविवारी सायंकाळी 5 वाजता आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले यांचे विशेष अभिनंदन करत धन्यवाद दिले आहेत. आमदार डॉक्टर अतुलबाबा भोसले जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर युवराज करपे यांच्या समवेत उपजिल्हा रुग्णालय आवाराची पाहणी केली होती. स्वतः वैद्यकीय क्षेत्रात पारंगत असल्याने त्यांनी आरोग्य सुविधांबाबत ज्या उणिवा दिसत होत्या त्या प्रशासनाच्या निदर्शनास आणून दिल्या. रुग्णालयाच्या आधुनिकीकरणाबाबत त्यांनी यापूर्वी सार्वजनिक आरोग्यमंत्री प्रकाश आबिटकर यांच्याशी चर्चा केली असून तातडीने प्रस्ताव सादर केला जाणार आहे. एकूणच पश्चिम महाराष्ट्रातील सर्वाधिक आधुनिक उपजिल्हा रुग्णालय म्हणून कराडचे उपजिल्हा रुग्णालय ओळखले जाईल असा विश्वास नागरिकांनी व्यक्त केला.